स्वागत आहे तुमचं माझ्या Queen Fashion designer या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत बत्तीस साईजची कटोरी ब्लाऊज stitching एकदम सोप्या पद्धतीने आणि बिगिनर्सलासुद्धा खूप इझी शिवता येईल हा ब्लाऊज कटोरीचा. तुम्ही पाहू शकता मी कटोरी ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे. पूर्ण तुम्ही व्हिडिओ बा पहा, हा स्किप अजिबात करू नका, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित हा ब्लाऊज शिवण्या शिवता येईल आणि लक्षातही राहील कसा शिवायचा तो. व्यवस्थित टक्स पॉईंट वगैरे व्यवस्थित या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत मी. तुम्ही बघू शकता आपण मेन फॅब्रिक आणि आपलं जे अस्तर आहे ते आपण जॉईन करून घेऊयात. इथे आपण कटोरी कटोरी आणि मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे कटोरीचं ते आपण जॉईन करून घेतलेलं आहे. तुम्ही हे कटोरी ब्लाऊज कटिंग करताना क आपलं जे अस्तर आहे ते कट टू कट मापामध्ये कट करून घ्या, पण जे आपलं मेन फॅब्रिक आहे ते थोडंसं एक्स्ट्राच राहू द्यायचं कटिंग करताना, जेणेकरून आपल्याला ते नंतर कट करता येतं, पण ते आपल्याला कमी नाही पडलं पाहिजे बिलकुल. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये माझे मी जे कटोरीचं ब्लाऊज आहे तो अस्तर एकदम व्यवस्थित कट करून घेतलेला आहे, एकदम कट टू कट. पण जे आपलं मेन फॅब्रिक आहे ते थोडं ना थोडं तरी एक्स्ट्रा बाहेर दिसतच आहे, म्हणजे ते एक्स्ट्रा कटिंग करण्या करतानाच मी एक्स्ट्रा थोडंसं घेतलेलं आहे. ते आपण अस्तर जॉईन करून झाल्याच्यानंतर ते जे आपलं एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते आपण कटिंग करून ते घेऊयात. तुम्ही बघू शकता मी सगळे बाजूने व्यवस्थित अशी शिलाई लावून घेतलेली आहे. तर जे आपलं एक्स्ट्रा फॅब्रिक होतं तेही कट करून घेऊया. आपण संपूर्ण ब्ला म्हणजे हा पार्ट जो आहे ते व्यवस्थित सगळ्या बाजूचे जे एक्स्ट्रा कापड आहे आपलं एक्स्ट्रा फॅब्रिक ते सगळं कट करून घेऊयात. तुम्ही बघू शकता दाखवलं आहे मी व्हिडिओमध्ये तसं.
आता आपण बघणार आहोत टक्स पॉईंट कसा द्यायचा तो. तुम्ही बघू शकता आपली अशी कटोरी जॉईंट होणार आहे या बाजूने. सगळ्या पार्ट्सला तुम्ही अस्तर जॉईन करून घ्या आणि अस्तर जॉईन करून झाल्याच्यानंतर ते व्यवस्थित कट पण करून घ्या साईडनी, जर आपलं एक्स्ट्रा फॅब्रिक जर येत असेल तर. तुम्ही बघू शकता हे दोन जे पॉईंट आहे त्याच्यामधला आपल्याला मिडल पॉईंट घ्यायचा आहे, मधला पॉईंट घ्यायचा आहे. मधला पॉईंट आपण तीन इंचावरती, उभा टक्स आपण तीन इंचावरती देणार आहोत आणि जो आडवा पॉईंट आहे, आडवा टक्स जे आहे ते आपण आडव्या दीड दीड इंचावरती मार्किंग करणार आहोत. म्हणजे उभा टक्स हा आपण तीन इंचावर घेणार आहोत आणि आडवा टक्स जो आहे तो आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी तसे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण ते स्टिच करून घेऊयात. स्टिच करताना आपल्याला डबल शिलाई मारायची आहे. तुम्ही बघू शकता मी डबल शिलाई मारून घेतलेली आहे. बघा आपली किती छान टक्स पॉइंट आलेला आहे हा कटोरीचा. आता आपण आपण या पद्धतीने अश आपण कटोरी जॉईन करून घेणार आहोत. कटोरी जॉईन करताना आपली बघ बघायची व्यवस्थित कटिंग झालेली आहे का त्याच्यावरती ठेवून. तुम्ही बघू शकता मी कशी कटोरी जॉईन करते. कटोरी जॉईन करताना एकदम खेचायची नाही आहे किंवा जास्त ओढायची पण नाही आहे. आपल्याला एकदम हलक्या हाताने व्यवस्थित शेप देऊनच कटोरी जॉईन करून घ्यायची आहे. कटोरी जॉईन करताना देखील मी दोन शिलाई मारून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा कोणताही ब्लाऊजचा पार्ट जॉईन करताना दोन दोन शिलाई मारल्या मारून घ्या, कारण की डबल शिलाई मारली की आपल्याला फिनिशिंग पण छान येते आणि ब्लाऊज पण आपला उसवत नाही लवकर, म्हणजे शिलाई लवकर आपली उसवल्या जात नाही. तुम्ही बघू शकता आपण दुसरा पार्टही तसाच तयार करून घेणार आहोत. जे आपले दोन पॉईंट आहे ते एकावर एक ठेवून जो आपला मिडल पॉईंट आहे ते आपल्याला उभा टक घ्यायचा आहे, उभा तीन इंचावर उभा टक्स घ्यायचा आहे आणि जो आडवा आहे आपल्याला पॉईंट तो दीड इंचावरती घ्यायचा आहे आणि असं तिरकी शिलाई मारायची आहे. इथे सुद्धा मी मी डबल शिलाईच मारलेली आहे. आपल्याला बघा तुम्ही ही सुद्धा कटोरी खूप छान आलेली आहे. आपला हा पण टक्स एकदम छान दिसत आहे. आपण जी व्यवस्थित पहिली कटोरी कशी जॉईन करून घेतलेली आहे तशीच ही सुद्धा जॉईन कटोरी करून घेणार आहोत आपण.
जास्त आपण कटोरी खेचून जर लावली, ओढून लावली जास्त अशी ताणून, तर आपला कटोरीचं पूर्ण शेप पण बिघडतो आणि आपलं फॅब्रिक पण आपलं माप चुकतं थोडंफार. त्याच्यामुळं व्यवस्थित हलक्या हाताने फक्त आपल्याला त्याला शेप देऊन व्यवस्थित कटोरी जॉईन करून घ्यायची. तुम्ही बघू शकता कटोरी जॉईन करून झालेली आहे. ही सुद्धा कटोरी एकदम गोलाकार छान आलेली आहे. टक्स पण आपला खूप छान आहे आणि कटोरीचा आकार पण आपला बरोबर गोल आलेला आहे. आता आपण क्रॉस पट्टी जॉईन करून घेऊयात. मी क्रॉस पट्टी देखील कटिंग करताना थोडंसं अर्धा इंच तर एक्स्ट्रा फॅब्रिक मे अस्तरच्या फॅब्रिकपेक्षा अर्धा इंच जरा जास्तच घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण क्रॉस पट्टी जॉईन करताना पहिलं मेन फॅब्रिकची जी क्रॉस पट्टी कटिंग केलेली आहे आपण ती पहिली जॉईन करून घेऊयात आणि मग आपण अस्तरची क्रॉस पट्टी जॉईन करून घेऊन घेणार आहोत. क्रॉस पट्टी देखील आपल्याला खूप छान पद्धतीने व्यवस्थित सरळ शिलाई मारून घ्यायची आहे, अजिबात वाकडी तिकडी शिलाई नाही लावायची. बघू शकता तुम्ही आपली क्रॉस पट्टी छानपैकी जॉईन झालेली आहे. आपण आता हा जो कटोरीचा मिडल पॉईंट जो होता तो एक एक त्याला शिलाई मारून घेणार आहोत आपण. ते फॅब्रिक खूप एक्स्ट्रा दिसत होतं म्हणून मी ते एक शिलाई मारून ते थोडंसं असं दुमडून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण जे अस्तर कटिंग केलेली होती क्रॉसपट्टी अस्तरची ती आपण जॉईन करून घेणार आहोत ब्लाऊजला. आपले अस्तर आणि फॅ मेन फॅब्रिकचे दोन्ही पण आपल्या क्रॉसपट्टी जॉईन करून घेतलेले आहेत आपण, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यावरती ना एक जे आपलं एक्स्ट्रा फॅब्रिक होतं मेन फॅब्रिकवर तर माझं थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा फॅब्रिक होतं ते मी कट करून घेणार आहे. आणि एक दाब शिलाई द्यायची आहे. क्रॉसपट्टी आपण जे जॉईन केलेलं आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक त्याच्यावरती आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आहे.
दाब शिलाई मारल्याच्या नंतर आपली फिनिशिंग पण छान येते आणि म्हणजे दिसते सुद्धा खूप छान. दाब शिलाई मारल्याच्या नंतर फिनिशिंग एक एकदम छान वाटते. आपण एक्स्ट्रा जे थोडंसं राहिलेलं आहे ते कट करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आता आपल्याला खालच्या साईडने सुद्धा शिलाई मारायची आहे. तुम्ही बघू शकता मी कसं फोल्ड केलेलं आहे. हा कपडा फोल्ड करून रोल करून आपल्याला आतमधल्या बाजूने मेन फॅब्रिक आणि जे आपल्या अस्तरची जी क्रॉसपट्टी आहे त्या दो दोन्ही क्रॉसपट्ट्यांच्या मध्ये मधोमध ठेवून रोल करून व्यवस्थित ठेवून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे खालच्या बाजूने. तुम्ही बघू शकता व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून आपली जी क्रॉसपट्टीची जी बाहेरील शिलाई आहे ती विजिबल होईल, अनविजिबल होईल, म्हणजे की आपण शिलाई मारलेली दिसणार नाही, एकदम विजिबल पद्धतीने होईल ती. तुम्ही बघू शकता आपण जी शिलाई मारली त्याच्यावरती पण छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने व्यवस्थित प पलटी करून घ्यायची आहे आपण. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपली पलटी झालेली आहे क्रॉसपट्टी देखील. बिलकुल घोळ फुगा झोळ असं म्हणजे या पद्धतीचं काही नाही झालेलं. त्याच्यावरती पण आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आहे. बघू शकता आपण कशी जॉईन केलेली आहे क्रॉसपट्टी पण एकदम फिनिशिंगमध्ये दिसत आहे. आपल्याला टक्स पॉईंट पण खूप छान आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरा पार्ट देखील जॉईन करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपण दोन्ही पार्ट आपले समोरासमोर ठेवल्यावरती आपला क्रॉसपट्टीचं जे टोक आहे ते व्यवस्थित समोरासमोर आलं की आपलं म्हणायचं की कटोरी आपली व्यवस्थितच आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.